माओवादी चळवळीतला, हा सगळाच एक नक्षलवाद्यांचा गट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहे त्यांच्या उपस्थितीत त्यांनी आपल्या बंदुका सोपवल्या आणि त्यांनी त्यांचं समर्पण केलेलं आहे. तुम्ही कसं बघता या घटनेकडे?
मनोजजी, नक्षल चळवळीच्या मागे जशी केंद्र सरकार आणि बरेचसे राज्य सरकार हात धुवून पडलेले आहेत, तर ही एक नक्की गोष्ट होती की नक्षलवाद चळवळ आता संपणारच होती. बरेचसे नक्षलवादी मागच्या दोन वर्षामध्ये मारले गेले, काही शरणागती आले आणि बिनशर्त त्यांनी शरणागती पत्करावी असा केंद्र शासनाचा धोरण होता. त्यांनी काही अटी की आम्हाला एक महिन्याची मुदत द्या, एक ट्रूस करा, एक शांती समझोता करून घ्या, अशा प्रकारच्या सर्व मागण्या ज्या आहेत ते केंद्र सरकारने फेटाळून लावल्या. केंद्र बळ आणि नक्षलवाद्यांशी लढणारे झुंजणारे बळ आहे त्यांना सर्वांना स्पष्ट सूचना होत्या की त्यांनी अबुझमाड सारखा एरिया जो ज्या ठिकाणी यापूर्वी कधी सिक्युरिटी फोर्सेस शिरलेले नाही तिथे जाऊन आपले झेंडे काढायचे. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण बघत आहात मागच्या सुमारे वर्षभरामध्ये सेंट्रल कमिटीचे सदस्य म्हणा, त्यांचे पॉलिट ब्युरोचे सदस्य म्हणा किंवा त्यांचा सिनियर काडर आहे, हे लोक मारले जात आहेत. हा भूपती जरी परवा शरणागतीला गेला पण त्याच्या पूर्वी तो जवळजवळ चार पाच महिन्यापासून ते पळत आहे. त्यांना माहिती आहे की ते आज नाही तर उद्या मारले जातील आणि या भीतीपोटी म्हणजे सात सात ए के फॉर्टी सेव्हन आणि अत्याधुनिक हत्यार घेऊन आणि दारुगोळा घेऊन हे लोक आता शरणागतीसाठी आलेले आहेत. त्याचं कारण एकच आहे की शासन हात धुवून त्याच्या मागे लागलेलं होतं आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी जे टार्गेट दिला होता फेब्रुवारी जानेवारी दोन हजार सव्वीसच्या की तोपर्यंत नक्षलवाद या देशामध्ये आम्ही संपुष्टात आणणार आहोत, त्या टार्गेटकडे मोठ्या प्रमाणावर शासनाची चाल आहे ती चालू होती. म्हणून हे लोक जाणारेच होते.
जी
आता आता हा जो माणूस आहे भूपती, जसं आपण आता म्हटलं दंडकारण्य झोन मध्ये आता ऑलरेडी चंद्रपूर आणि भंडारा या ठिकाणी बरेच वर्षापासून काही कारवाया नाही, ते जवळ नक्षलवादी मुक्त बरेच वर्षापासून झालेले आहेत. राहिला गडचिरोली हा मेन भाग होता, त्याच्यामध्ये एक दोन तीन दळम सोबतचा जो आपला छत्तीसगड आहे, छत्तीसगड आणि महाराष्ट्राची जी सीमा आहे त्या ठिकाणी एक दोन दळम कार्यरत होते आणि थोड्या प्रमाणात जो भंडाराच्या एक गोंदिया जिल्ह्यामध्ये थोडासा त्यांच्या एक पाच दहा टक्के त्यांची हलचल कधी कधी फक्त तिथून गुजरण्यासारखी, तिथून जाण्यासाठी एवढी पुरती होती.
आणि मागच्या दोन हजार बारा तेरा पासून म्हणा पोलिसांच्या त्या ठिकाणी ऑलरेडी you know त्याच्या कंट्रोल सारखा एक झालेला आहे. दोन हजार अकरा बाराची एक अशी वेळ होती की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस पोलीसकर्मी मारले गेले, शहीद व्हायचे आणि नक्षलवादी चार पाच मारले जायचे. ते ती परिस्थिती उलटली उलटली म्हणजे पंचवीस तीस चाळीस नक्षलवादी मारले गेले दरवर्षी आणि पोलीस शहीद झाले तीन चार पाच अशा त्यांचा आकडा मागच्या वर्षामध्ये, तर तेच काही राहिला नाही. म्हणून ही आताची परिस्थिती अशी होती की हे दलम संपणारेच होते. एक गोष्ट मी आपल्याला अजून सांगायला इच्छितो की नक्षलवादी चळवळ मोडून काढण्यासाठी केंद्र शासनाने जे डिमॉनिटायझेशनचा जो निर्णय की आपला जे आपली करन्सी त्यांनी जुनी करन्सी त्यांनी बाद केली, हा निर्णय सुद्धा त्यांना त्यांचे फार विरोधात गेला. कारण त्यांच्याकडे जमा केलेले सहाशे सातशे कोटी रुपये जे पडलेले होते, त्यांनी इकडे तिकडे ठेवलेले होते, ते त्यांना ट्रान्सफर करण्याची किंवा ते नवीन करन्सीमध्ये बदलण्याची त्यांना संधीच भेटली नाही. म्हणून त्यांच्याकडे साधनाचा निधीचा अतिशय मोठा मोठ्या प्रमाणावर अभाव जाणवत होता.
जी जी पंचावन्न
त्याशिवाय बरेचसे ठिकाणी गावकरी आणि जी मनोज.
पंचावन्न वर्षानंतर बसवराज राजू नंतर म्हणजे कसा कॉन्फ्लिक्ट असतो इंटरनल संघटनेमध्ये सुद्धा, त्याची काही माहिती सूत्राकडून आलेली आहे. या वेणुगोपाल उर्फ भूपतीला बसवराज राजूचा पोलिसांनी खात्मा केल्यानंतर, एन्काउंटर केल्यानंतर याला सरचिटणीस जनरल सेक्रेटरी पद मिळेल अशी आशा होती, नंबर वन. पण जी संघटनेची कमान होती ती तिरुपतीला दिली गेली, त्याच्यामुळे हा वेणुगोपाल उर्फ भूपती हा दुखावला गेला आणि त्याच्या अगोदर त्याची पत्नी तारक्का याने सुद्धा पोलिसांना सरेंडर केलं आणि संघटनेमध्ये तो मान मरातब मिळत नाही. आपण इतकी वर्ष पंचावन्न वर्ष काम केल्यानंतर संघटनेमध्ये महासचिव पद आपल्याला मिळायला पाहिजे होतं, ते मिळत नाही. म्हणजे यांची जी काम करण्याची पद्धती आहे तिथे कुठेतरी जसं अंडरवर्ल्ड मध्ये हा प्रकार आपण पाहिलेला होता मुंबईमध्ये, एक सुपर टसल देण्याचा प्रयत्न राहायचा किंवा वर जाण्याचा प्रयत्न राहायचा किंवा एका दाऊदचे अनेक लोक सोबत काम करायचे, छोटा शकीलला त्याच्या भावाला अनिस इब्राहिमच्या वर जायची इच्छा होती किंवा अनिस इब्राहिमला शकीलला खाली खेचायची नेहमी तो प्रयत्न करायचा. तर या नक्सलेट याच्यामध्ये सुद्धा एखादी अशी अशी गोष्ट घडली तर तो त्यांनी त्या मुवमेंटचा त्याग करण्याची प्रबळ इच्छा त्याच्या मनामध्ये तयार होऊ शकते की आता आपण पोलिसांचा ससेमिराही चुकू शकत नाही, बिकट परिस्थिती निर्माण झाली आणि संघटनेत आपल्याला मानाचं पद नाही.
अशा आहे की ह्युमन ह्युमन नेचर आहे की त्यांना प्रत्येकाला एक पद पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे, वाढवले पाहिजेत, हे सर्व गोष्टी आहेत. पण या चळवळीमध्ये आपल्याला कमिटेड काडर भेट भेटतो. आता हा माणूस पंचावन्न वर्ष या चळवळीच्या कार्य काम करत होता. असे बरेचसे लोक आहेत की बाहेर येऊन ते एक सामान्य नागरिकासारखा राहायचे, परंतु आपल्या संघटनेमध्ये त्यांचा मोठा पद होता. तो एक कारण असू शकतो. पण मोठा कारण जो आहे, एक तर त्याची जी सीसी आहे आणि पॉलिट ब्युरो आहे त्याचा आकडा हळूहळू कमी होत चाललेला आहे. एक सव्वीस सत्तावीस लोकांची जी त्याचे पदाधिकाऱ्यांची समिती होती ती कमी होऊन होऊन मरून जे काही त्याचे कारण झाले ते दहा बारा वरती येऊन थांबलेली आहे. म्हणजे त्यांना एक या माणसाला जरी पद दिला गेला नाही तर त्यांना ते जुने पद सुद्धा जे त्याचे ऑलरेडी जे आकडा होता त्यांचा तेवीस ते सत्तावीस असा त्याचा आकडा म्हटला जातो, तो सुद्धा आकडा त्यांना भरता आला नाही. म्हणजे जुना पोलिट ब्युरोचा सदस्य गेला, मेला, मारला गेला पोलीस चकमकीमध्ये किंवा काय झाला, पकडला गेला, तर त्याची सुद्धा रिप्लेसमेंट त्यांनी केली नाही. म्हणून ही चळवळ आता हळूहळू एक डिक्लाईनच्या मार्गावर, खाली जाण्याच्या मार्गावर होती. पण ह्या जो एक शासनाने जो धोरण अवलंबला, यांना आता त्याच्या समूल उच्चाटन करायचे, हा त्याच्या कॉफिनमध्ये एक मोठी खील ठरली. नंबर एक. नंबर दोन, त्याचा जो ऑन ग्राउंड काडर होता, आता बरेचसे मागे आपल्याला माहिती आहे की ते पुण्यामध्ये जी त्याची जी शेवटची जी त्यांचा कार्यक्रम झाला त्याच्यानंतर बरेचसे त्याचे जे भौतिक त्यांना सामग्री देणारे, त्यांना साधन सामग्री ऑर्गनाईज करून देणारे, ते सुधा भारद्वाज म्हणा तुम्ही, स्टॅन स्वामी म्हणा किंवा साईबाबा म्हणा, असे बरेचसे जे आयडिओलॉग्स होते त्याचे, ते पकडले गेले आणि आजपर्यंत ते तुरुंगामध्येच आहे. म्हणजे त्याचा जो एक भौतिक जी त्याची पाठराखण करणारे लोक होते ते सुद्धा पकडले गेले, त्यांना सुद्धा न्यूट्रलाइज करण्यात आला. आता एका बाजूला त्यांच्याकडे पैसे नाही, निधी नाही, निधी गोळा करण्यासाठी जे लोक लागतात ते लोक त्यांना मिळत नाही. त्याच्यानंतर त्याच्या जो जे आयडिओलॉग होते ते पकडले गेले आणि आता वरून शासनाने त्याचा जो ऑन ग्राउंड त्याचे जे दलम होते, त्याचे जे फायटिंग फोर्स आहे त्यांना संपवायला सुरुवात केली. म्हणून या लोकांना पर्याय नव्हता. माझं असं म्हणणं आहे की आज हा भूपती आता शरणागती आला नसता तर पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये हा मारला गेला कुठल्या तरी चकमकमध्ये, ही न्यूज आपल्याला भेटली असती. कारण की मी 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 तुम्हाला ठामपणे सांगू शकतो, मला हॉर्सेस माउथ पासून ही इन्फॉर्मेशन मिळालेली आहे त्या मागच्या चार महिन्यापासून हा त्याला मी सरेंडर करणार आहे याच्यासाठी तो पळापळी करत होता, परंतु त्याला एक त्याला विश्वास वाटत नव्हता किंवा त्याला प्रॉमिस दिला जात नव्हता की तो जिवंत पकडला जाईल. म्हणून त्यांनी ते संपूर्ण मागच्या बारा तेरा दिवसामध्ये तर हा या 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 गोष्टीला एवढी एवढा वेग मिळाला की जे परवा जी घटना घडली त्यांच्या सरेंडर होण्याची, ते आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि हा जो सरेंडर होण्याचा जो कार्यक्रम आहे ते फक्त दोन आठवड्यामध्ये आटोपला. म्हणजे या लोकांना माहिती होती की आता आमच्या काही शिल्लक राहिलेला नाही जाणार आहोत.
जी. महाराष्ट्राच्या पोलिसांनी अँटी नक्सल सेलनी खरं तर बाजी मारली. खरं तर हा सरेंडर होता, हा काही महाराष्ट्राचा रहिवासी नाही, तो तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये यायचा, कारण ती बॉर्डर लाईन आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्र, छत्तीसगड आणि तेलंगणा. त्या दंडकारण्याच्या झोनमध्ये गडचिरोली डिव्हिजनमध्ये तो सक्रिय असायचा, रिक्रुटमेंट करायचा, लढाकू मिलिटरी फोर्स नक्सलाइटची ती तयार करण्याचं काम करत होता. पण मुळात तेलंगणा आणि छत्तीसगड सरकारला तो शरण जाईल, समर्पण तिथे करेल अशी साधारणतः शक्यता वर्तवली जात होती आणि महाराष्ट्राच्या अँटी नक्सल सेलनी बाजी मारली. एक इंटरेस्टिंग गोष्ट या निमित्तानं मी प्रेक्षकांना सांगू सांगायची आहे की हा मंदिराच्या पुजारीचा मुलगा होता आणि एकोणीसशे सहासष्टला तो भावासोबत म्हणजे किशनजी, जे नक्सलाइट मुवमेंट मधलं अत्यंत मोठं नाव होतं, करीमनगरमध्ये त्यांनी आर एस एस ची शाखा जॉईन केली होती. म्हणजे आर एस एसच्या शाखेमध्ये, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेमध्ये जायचा. हा काळ जर बघितला सर तर एकोणीसशे सहासष्टला तो आर एस एस मध्ये जायचा आणि तिथेच त्यानं सांगितलं की म्हणजे किशनजी आणि त्यांनी आम्हाला सैन्यामध्ये जायचं आहे आणि हा सैन्यामध्ये न जाता वयाच्या सतराव्या वर्षी हा विद्रोही बनला, माओवादी चळवळीचा समर्थक बनला आणि नंतर पंचावन्न वर्षाची याची अशी भयंकर अशी कारकीर्द या संघटनेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि एकोणीसशे सहासष्ट साली तो शाखेत जायचा आर एस एसचा आणि एकोणीसशे सदुसष्ट साली पश्चिम बंगालमध्ये नक्सलवारी जिल्ह्यामध्ये ही नक्षलीची चळवळ सुरू झाली, मुळात पिसलेल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी. आता गडचिरोलीमध्ये जर आपण पॅटर्न पाहिला तर सुरुवातीला तेंदूपत्ता जमा करणारे सगळे आदिवासी आणि त्यांच्यावर होणारा अन्याय, मग बल्लारपूर मिल काढून त्यांना मिळणारी रसद, मग ते तिथून ट्रक अडवायचे, विडी कामगार आणि हे सगळंच आपण पाहिलं. आणि खूप सारे लोक आदिवासींचं शोषण करायचे, मुलींचं. पण आता या बदलत्या काळामध्ये तुम्हाला काय वाटतं की एकतर मुख्यमंत्री सातत्यानं तिथे अदानीचा स्टील प्लांट आणि बाकी सगळा उद्योग आहे, खनिज तिथनं काढले जातात, उद्योग त्यांना स्टील सिटी ऑफ इंडिया बनवायचा आहे आणि त्यानिमित्तानं खूप साऱ्या गोष्टी आहे. पण आदिवासीमध्ये एक संताप पण आहे की त्यांना त्यांच्यावरती अन्याय होतो, त्यांच्या मूलभूत सोयी सुविधा या काढून घेतल्या जात आहेत त्या भागात, किंवा जंगलं मोठ्या प्रमाणात तोडली जाते, खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणात काढली जाते, विकासाच्या नावावरही त्यांची लूट सुरू आहे, असा एक विचार प्रवाह तिथे सुद्धा आत्ताच्या घडीला आहे. सरकारची एक बाजू, आदिवासींची एक बाजू, समाजसेवक आणि काम करणाऱ्यांची एक दुसरी बाजू. पण असाच जर प्रकार पूर्वी जर राहिला असता कदाचित तर तो नक्षलवादी चळवळीला पूरक ठरला असता. पण आत्ताच्या घडीला तिथली परिस्थिती ही नक्षलवादी विचारसरणीसाठी पूरक आहे, पण नक्षलवाद्यांची ताकद मात्र तिथे संपत झाल्यामुळे तशी काही चिन्ह त्या सगळ्या परिस्थितीला कॅश करण्या करणारी आपल्याला दिसत नाही. तुमचं काय मत?
ते सुरुवातीला जसं आपण म्हटलं त्या ठिकाणी जी नक्षलवाद चालू सुरू झाली होती ते तेंदूपत्ता गोळा करणाऱ्याच्या भल्यासाठी झाली होती, परंतु हळूहळू त्याच नक्षलवाद्यांनी त्याचे शोषण करायला सुरुवात केली. त्यांना म्हटलं की आम्ही तुमच्या पंधरा रुपयापासून तुमची मजुरी आता एकशे वीस रुपये प्रति दिवस करून दिली, किंवा त्याच्या जे मोजणीप्रमाणे त्यांना मजुरी मिळत होती म्हणून त्याच्यामधून काही भाग घ्यायचे. सुरुवातीला जे लोक होते कामगार ते स्वतःच्या स्वखुशीने द्यायचे, परंतु त्याच्यानंतर ही एक वसुलीसारखा झाला हा एक भाग. नंबर दोन, त्यांनी तिथे कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट होऊ दिली नाही, सडका बनलेल्या नाही, शाळा सुरू होऊ दिली नाही, बाकीची जी शासकीय यंत्रणा आहे, शासकीय फायदे आहेत ते काही मिळू दिले नाही. आणि त्यांना कुठेतरी संशय आला की एखादा गावकरी, एखादा आदिवासी हा शासनाला मुखबिरी करतो किंवा पोलिसांची मुखबिरी करतो, तर त्यांना फार बिभत्सरित्याने त्यांनी मारून टाकला, त्याचे हातपाय छाटले, त्याला दांडक्याने मारून मारून मारला आणि लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केला. कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट त्यांनी त्या ठिकाणी होऊ दिली नाही. आता ही एक काळाची गरज होती की इव्हेंच्युअली याच चळवळीने आणि त्याच्यानंतर एक अजून एक गोष्ट आहे की शाळा काही ठिकाणी सुरू झाली, त्या ठिकाणी त्यांना काही होतकरू मुलगे सापडले तर त्यांना सोबत घेऊन जायचे, आठ नऊ वर्षाची वयापासून त्यांना जाऊन त्याच्या इंडॉक्ट्रिनेशन करायचे. अशा प्रकारची जी त्यांनी कामे केली म्हणून हळूहळू लोक त्याच्या विरोधात होत गेले. आणि त्यामुळे जे मी आपल्याला सांगतो मागच्या दहा वर्षा बारा वर्षामध्ये जे आम्हाला थोडा चांगली जी सफलता मिळाली त्याचं एक मुख्य कारण असा पण आहे की इन्फॉर्मेशन जी मिळायची त्याच्याबद्दल अचूक इन्फॉर्मेशन की या ठिकाणी त्यांना थांबलेला आहे, या दिशेने चाललेला आहे वगैरे वगैरे, आणि तिथे त्याच्यामुळे ते त्यांना कुठेतरी आम्ही गाठायचो आणि मारायचो. अशा प्रकारचे जे काम झाले ते लोकांच्या मदतीमुळे झाले. म्हणजे लोक शासनाच्या विरोधात गेले असते तर ही सर्व माहिती मिळाली नसती, एवढे ऑपरेशन झाले नसते.
जी
परंतु लोक सुद्धा आता कंटाळलेले होते या या लोकांमुळे. आणि हे जे आपण म्हणतो खनिज वस्तूच्या काहीतरी एक्सप्लॉइटेशन होतो आणि त्यामुळे त्यामध्ये ते तिथल्या तिथल्या एरियाला कुठेतरी लोक एक्सप्लॉइट करतात, हे जे आहे हे जुनी लेफ्टिस्ट लोकांची जुनी आहे आणि त्याचा जुनं संगीत आहे की कुठल्याही एरियाचा शोषण केला जातो म्हणून चांगले चांगले प्रोजेक्ट तुम्ही म्हणा, नर्मदा सरोवरचा प्रोजेक्ट, आता त्याचं पाणी कुठपर्यंत पोहोचलं आहे, ते कच्छपर्यंत पाणी पोहोचलेलं, सौराष्ट्रामध्ये पोहोचलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारचे प्रोजेक्ट्सना थांबायचे, त्यांना पुढे येऊ द्यायचे नाही, एरियाचा विकास होऊ द्यायचे नाही, ही त्याची भूमिका. कुठेतरी आंध्र प्रदेशमध्ये बरेचसे एजिटेशन झाले, कुठली तरी नवीन इंडस्ट्री आली त्या इंडस्ट्रीला चालू द्यायचे नाही, अशा प्रकारचे बरेचसे त्यांनी डेव्हलपमेंट विरोधी कामे केलेली आहे.
जी
आणि आता लोक फार जागरूक झाले, टीव्ही घराघरामध्ये पोहोचला, फोन घराघरामध्ये पोहोचला, टॉवर त्या त्या ठिकाणी आहे, कनेक्टिव्हिटी आहे, म्हणून लोकांना कळतं की जगामध्ये काय चाललेलं आहे. आणि त्यामुळे एक बेसिक नक्षलवादाच्या विरोधात एक एक वातावरण निर्माण होत होता. परंतु भीतीपोटी आता एक बिचारा साधारण गावकरी माणूस आहे, आदिवासी आहे, त्याला काही शासनाचे इन्स्टिट्यूशन्सला काही फारसा ऍक्सेस नाही मोठा, अशा माणसांना भीतीपोटी ते दाबून ठेवत होते. आता तो हळूहळू कमी झाला आणि हे जे त्यांचा जो मोठा एक जो एरिया होता अबू जमाड, या ठिकाणी आता सिक्युरिटी फोर्सेसनी हळूहळू कंट्रोल करायला सुरुवात केली. म्हणजे अक्षरशः शंभर शंभर मीटरच्या एरिया टप्प्या टप्प्याने ते काबीज करत गेले आणि आता जवळजवळ त्याच्या सेंटरपर्यंत पोहोचलेले आहे. म्हणजे त्या दिवशी अबू जमाड सिक्युरिटी फोर्सेसच्या ताब्यात आला, या लोकांना कुठेही पळण्यासाठी लपण्यासाठी जागा मिळणार नव्हती. म्हणून हे सर्वांना विदित आहे. आता ही शेवटची, आता या दलमच्या किंवा या सीसी मेंबर आणि त्यांच्या सोबतचे जे त्यांचे नक्षलाइट आता शरणागती आलेले आहे, आता महाराष्ट्र पूर्णपणे नक्षलवाद्यांच्या कंट्रोलमधून बाहेर पडलेला आहे. आणि जे आपण म्हटलं की तेलंगणा आणि छत्तीसगड, आता गडचिरोलीमध्ये तशाच कारवाया पाच टक्के राहिल्या होत्या, पाच ते सात टक्के.
जी.
बाकीच्या मेन कारवाया होत्या तेलंगणामध्ये आणि छत्तीसगडमध्ये. त्या दोन्ही राज्यांनी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर मोहिमा चालवल्या. तेलंगणाची ग्रेहाऊंड तर आपल्याला माहिती आहे, एकदम प्रोफेशनल फोर्स, त्यांनी त्यांनी सुद्धा बरेचसे नक्षल नक्षलवाद्यांना मारला त्यांच्यासोबत चकमकीमध्ये. छत्तीसगड आता फार ऍक्टिव्ह झालेला आहे. म्हणून मला असं वाटते की हे त्यांच्यासाठी शरणागती आणि येण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हताच.